हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुविचार आहे, भगवान विष्णूने सत्याचा मार्ग सांगितला, श्रीरामाने त्यागाचे महत्त्व सांगितले, श्रीकृष्णांनी प्रेमाचे महत्त्व सांगितले. सत्य, त्याग आणि प्रेम विसरून माणूस स्वार्थी बनला. आज आपण आवळा कॅंडी बनवणार आहोत. आवळा कॅंडी बनवण्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतलेत. ते एका भांड्यामध्ये काढून घेऊन स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यावेत. आवळे धुताना चोळून धुवावेत व नंतर त्याचे पाणी निथळून काढावेत. इथे मी आवळा कॅंडी बनवण्यासाठी आवळे धुवून चिरून किंवा खिसून न घेता ते वाफवून घेणार आहे. यासाठी मी एका चाळणीमध्ये धुतलेले आवळे घेतले. चाळणीमध्ये आव आवळे व्यवस्थित अरेंज करावेत, जास्त दाटी करू नये व ते स्टीमरमध्ये स्टीम होण्यासाठी मी ठेवत आहे. आवळ्यांना कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं स्टीम देणे आवश्यक आहे. स्टीमरमध्ये चाळण ठेवल्यानंतर त्याला झाकण लावावे व पंधरा मिनिटानंतर उघडून पाहावे की आवळे आपले छान उकडलेले आहेत व आवळ्यांना आवळ्यांचा भाग असा मोकळा होत आहेत. न चिरता आपल्याला आवळ्यांचे असे काप मिळणार आहेत. थंड झाल्यानंतर आवळ्यांना त्यांच्या बीपासून मोकळे करावे व एका बाउलमध्ये ते साठवून घ्यावे. इथे आवळे उकडून घेतल्यामुळे आपल्याला आवळ्याच्या अशा फोडी आपोआप आपण काढू शकतो. इझिली आपण यातून बी वेगळी करू शकतो. हे असे करणे खूप सोपे जाते. अशा प्रकारे इथे मी आवळ्याच्या सर्व फोडी वेगळ्या करून त्याचे बी बाहेर काढून घेत आहे. आवळा कॅंडी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम वाढते, वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेचे आरोग्य सुधारते. आवळा कॅंडीचे सेवन केल्यामुळे पचन संस्था सुधारते, म्हणजे डायजेशन सिस्टीम स्ट्रॉंग होते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. तसेच व्हिटॅमिन ए आणि सी मुळे डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. इथे मी आवळ्याच्या सर्व फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता किती छानपणे फोडी वेगळ्या झालेल्या आहेत. काजूच्या शेपमध्ये एकसारख्या छान दिसतात. आता एका भांड्यामध्ये आवळ्याच्या सर्व फोडी घ्याव्यात व त्यामध्ये साखर ॲड करावी. एक मोठा बाउल आवळ्याच्या फोडी असतील तर तेवढी साखर आपल्याला लागणार आहे. जेवढ्याच तेवढे प्रमाण हे योग्य प्रमाण आहे. साखर आणि आवळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी असे टॉस करत आहे. यामध्ये मिक्स करण्यासाठी मी कोणत्याही प्रकारच्या स्पूनचा वापर करणार नाही.
इथे आपणास आवळा व साखर एकत्र करून ते साखरे आवळा साखरेमध्ये मुरवत ठेवायचे आहे. यासाठी मी त्या भांड्यावर एक कापड ठेवून मी बांधत आहे, जेणेकरून कोणतीही डस्ट आतमध्ये जाणार नाही, म्हणून मी ते व्यवस्थित बांधून घेत आहे. तुम्हाला इथे कापड बांधायचे नसेल तर एखादी चाळण ठेवली तरीही चालते, पण हे मला करणे योग्य वाटते. आता हे मी उन्हामध्ये ठेवणार आहे. कमीत कमी दोन दिवस हे उन्हामध्ये असेच ठेवावे, जेणेकरून साखरेचा पाक हो होईल व आपले आवळ्याच्या फोडी त्यामध्ये छान अशा मुरतील. इथे आपण पाहू शकतो छान पाकामध्ये आवळ्याच्या फोडी मुरलेल्या आहेत व ते आता एका मी ताटामध्ये काढून घेत आहे. सर्व अशा आवळ्याच्या फोडी एका झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्याव्यात, जेणेकरून काही साखर असेल, साखरेचा पाक तो खालीच राहील व फक्त आपल्याला आवळा कॅन्डीसाठी आवळ्याच्या फोडी एकमेकांवर पडून देऊ नका, नाहीतर ते सेपरेट सेपरेट करा, नाहीतर तसेच ते एकमेकांना चिटकून राहतील, नाहीतर आपले आवळा कॅन्डी एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. त्यासाठी प्रत्येक आवळा कॅन्डी ही वेगळी वेगळी आणि सेपरेटच करावी. आवळा हा बहुगुणी आहे, तो आपल्या केसांसाठी केस मजबूत करतो, तसेच केस गळणे कमी करते. पाकातून बाहेर काढलेल्या आवळ्याच्या फोडी मी ताटामध्ये स्प्रेड करून ते मी उन्हामध्ये वाळवत ठेवत आहे. व आता इथे आपल्याला आवळा आणि साखरेचे सिरप मिळालेले आहे, ते टाकून न देता त्याचा आवळा सरबत करून प्यावे. यासाठी मी दोन ग्लासमध्ये आवळा आणि आवळ्याचे सिरप घेऊन त्यामध्ये पाणी ॲड करून ते मिक्स करून पिणार आहे. आवळा आणि साखरेचे सिरप मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास, पचनशक्ती सुधारण्यास आणि त्वचा व केसांसाठी फायदेशीर आहे. हे शरीरातील साखर शोषण्याचा वेग कमी करते, चयापचय सुधारते आणि व्हिटॅमिन सी मुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ज्यामुळे एकूण आरोग्य सुधारते. हे सिरप मी ग्लास जारमध्ये भरून ठेवत आहे. ते फ्रीजमध्ये ठेवावे. जर फ्रीजमध्ये ठेवायचे नसेल तर ते गॅसवर ठेवून एक तारी पाक होईपर्यंत आठवून ठेवावे. ते वर्षभर टिकते व जेव्हा हवे तेव्हा ते थोडेसे ग्लासमध्ये घेऊन त्यामध्ये पाणी ॲड करून आवळा सरबत करून पिऊ शकतो. इथे आपल्या आवळा कॅन्डी तयार आहेत, सुकलेल्या आहेत छानशा, असं बघू शकता तुम्ही. खूप अशा सुंदर झालेली आहे आवळा कॅन्डी. वर्ष दोन वर्ष टिकणारी अशी आवळा कॅन्डी आपली तयार आहे. ते मी आता ग्लास कंटेनरमध्ये भरून ठेवत आहे. जर पित्तामुळे डोके दुखत असेल किंवा उपवास असेल आणि डोकेदुखी होत असेल, उन्हात फिरल्यामुळेही डोके दुखते, तर त्यावेळेस एक ते दोन आवळा कॅन्डी खाल्ल्यामुळे आराम मिळतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.